कोण आले ना आई
नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. नागरिकांच्या सतर्कतेमुळे या ठिकाणी जे आहे एक चोर जो आहे तो पकडले गेलेला आहे.
आम्ही चोर.
आपण जर बघत असाल तर पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी वेळेवरती आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्यांनी देखील या ठिकाणी वेळेवर येऊन जे यांना ताब्यात सध्या घेतलेला आहे. चोरी करत असताना हे पकडण्यात आलेले आहे असं सांगण्यात येत आहे. बघा, आपण सध्या जर बघत असाल तर तुम्हाला देखील हे कुठे परिसरात कुठे दिसलेत का नक्कीच सांगा. आता पोलीस प्रशासन सुद्धा इथे आलेले आहेत आणि नागरिकांनी लवकरात लवकर पोलीस प्रशासनाला सांगितलं आणि त्यांनी या ठिकाणी येऊन यांना ताब्यात जे आहे आता घेतलेलं आहे. आपण जर बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच उद्या आपण नागरिकांशी सुद्धा संवाद जो आहे तो साधणार आहोत.
आम्हाला बघ बाबा, कोणी ना शपथ आई शपथ.
आता यांच्यासोबत अजून खूप जण होते असं बोलले जात आहे.
याच्याकडे आधार कार्ड नाही, काही नाही. याला विचारलं, अजून बाकीचे होते 3-4 जण.
ना आपल्या घरचा
मी सोसायटीत सीसीटीव्ही फुटेज काढला. हा असा काढतो काय ना काय असा घरी टाकतो.
या आपल्या बहिणीचा नंबर आहे ताई.
तो
हे काय करत होते, काय करत होते?
हे माझे बघ, माझे
हा अशा खिशात ना काहीतरी काय तांदूळ वगैरे असा, भावाची पोरगी एकटी होती, अशा टाकला डायरेक्ट आणि बोलतो पूर्ण वाटावं होईल, हे होईल, ते होईल साई निर्मल मध्ये.
कोणते कुठं तांदूळ वगैरे बाबा कुठं बोललोय
अरे तुला विचारलं ना आधार कार्ड.
हे बघ
सोबत अजून कोणी होतं?
अजून सोसायटीचे बोलतो 3-4 जण होते, पण बाकीचे काय, मला हा एकटाच भेटला.
आई एकटं होतो मी, शपथ घे बघ बाबा.
अरे तू खोटं बोलू नको.
हा
तुम्ही अशा अवस्थेत काय करताय तिथे? अशा अवस्थेत काय करताय
आई हे कधी आलतो बघ, या घर माहितलं मी वापिस गेलो, या भावानं मला तिथं पकडलं.
आता तू सांग, तू बाई आहे माणूस आहे काही?
तुम्ही?
नाही भैरुपी कलाकार,
अशा अवस्थेत काय करताय तिथे वस्तीमध्ये?
बाई रुपये नको सांगू, बाई आहे माणूस आहे, हिजडा आहे.
भैरुपी कलाकार.
अरे आता ठोकीन तुला, तुमच्या पायी हिजड्यांचं नाव खराब होतंय.
हा ना भाव पिंटू वामन बाबर.
अरे
हा मी सांगतो आई, काय ना काय ना वापिस आलो मी, काय नाही कोणा बोलला त्या ताईने मी काय नाही त्या ताईला दरवाजा उघडा, मी सीधे खाली आलो.
तुम्ही या सोसायटीत काय करत होता तिकडे? काय अशा अवस्थेत काय करत होतात या सोसायटीमध्ये? का उघडला दरवाजा त्यांनी? तुम्ही काय बोलला त्यांना?
मग रुपा 2 रुपये पूजा मागा करता
तुम्ही त्यांना ओळखत होतात? दरवाजा का उघडायला लावला?
ना, आता पूजा करता आता मागायला देंगे उसका.
काय पूजाचं सामान कुठे तुमच्याकडे? फोटो आहे काय आहे?
आई मला दे ते नको देऊ. मग वापिस आलो, वापिस मी सीधा निघून गेलो.
अरे एक नंबरचा खोटारडा आहे हा. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मी सीसीटीव्ही फुटेजचा. ती उघडत नव्हती ना, हा जबरदस्ती बोलतो उघड नाही तर उद्ध्वस्त होईल, हे होईल.
अरे ते खोटे गोष्ट आहे, खोटे खोटे खोटे
खोट आहे आणि हे फुटेज खोट आहे.
तुम्ही अशा पूजा मागतात मग अशा अवस्थेमध्ये पूजा का मागतात?
ना. आई 2 रुपये ताईने दरवाजा उघडला भोलेनाथ.
अरे एक नंबरचा खोटारडा आहे हा.
आणि आई मला देऊ बघीन उपरवाला, बघीन
तुम्हाला जिथे दिसल ना
कुठून
उपरवाला,
असे लोक जिथे पहिले पोलिसांना बोलतो.
आलात तुम्ही? तुम्ही कुठून आलात?
उपरवाला बघीन उपरवाला.
तुम्ही कुठून आलात?
आई मी गोला मंदिर राहतो, गोल्याला गोल्याला मला मागायला करतो आलतो, बुटा पोट्या पाण्या पकडता.
कुठे राहतात? बदलापूरमध्ये काय करतात? अजून किती जण आहात तुम्ही?
आई हे बघ, 2 रुपये 5 रुपये 10 रुपये बघ.
तुम्ही किती जण आहात? तुम्ही अजून किती जण आहात?
एकटाच आहे मी, एकटाच आहे, एकटाच आहे मी.
किती जण आहात? नक्की याच ठिकाणी का आलात?
भगवान शपथ.
अजून कुठे कुठे गेला होता?
ना कुणी नाही. मी बघ आई इकून मी असं माग या भाऊन मला त्या तिथून आणला.
तुम्ही राहायला कुठे आहात तुम्ही?
मी या गोलाई मंदिर मध्ये.
खरं बोला, आम्हाला माहिती मिळते. राहायला कुठे आहात?
गोलाईला.
हे बघा यांच्या.
किती जण आहात?
एकटेच आम्ही.
तुमचे बाकीचे जण पण तिथे पकडले गेले अशी माहिती मिळते.
ना ते ना माहित.
हो, तुमचे 5 ते 6 जण आम्ही आता बातमी.
मग पकडून मला आई मग त्याला दाखवा मला काय केलं?
किती जण आहेत पटकन सांगा, किती जण आहात?
मी एकटा एकटा जीव सदाशिव.
5 ते 6 जण आहात तुम्ही. त्या सोसायटीमध्ये पण गेलात?
ना ना भगवान कसम ना.
कुठल्या कुठल्या सोसायटीत गेलात अजून?
बघा मी आई एकूण मी इकून असं मागा मागा शिदा आलो, मी शिदा चालवतो आणि स्टेशन स्टेशन.
इकडेच का गेलात? त्यांना काय बोललात तुम्ही?
मग आता असं फोटा करता मागवलं, माया फोटा करता रुपया 2 रुपये 5 रुपये मागे तर मागेन म्हणलं.
किती पैसे जमा केले आतापर्यंत?
काय नाही बघ, नाही 2 दिवस पैसा दे.
तुम्ही कोण आहेत? पुरुष आहात, महिला आहात, कोण आहात?
पुरुष.
मग तुम्ही हे साडी का घातली आहे?
आई मागा करता फोटो. आई मला मला डायबिटी आहे.
मागा साडी का घातली?
हे बघा, हे बघा, मला डायबिटी आहे, अपंग आहे, अपंग आहे.
तुम्ही कामधंदे करू शकता?
मग कोणतं काम करू शकतो?
तुम्ही चोरी करत होतात?
कोणतं काम करू शकतो मी?
तुम्हाला त्या यांनी पकडलाय, सगळ्यांनी चोरी करताना तुम्हाला पकडलं आहे.
ना चोरी चोरी ना चोरी नाही.
मग तुम्ही काय करत होतात? काय करत होतात?
मी मागवलो, या भाऊन मला रिक्षामध्ये बसून आणला.
काय करणार? मागून काय करणार? किती पैसे जमा झाले आता?
काय ना हॉटेलमध्ये रुपया 2 रुपये इथून बघा ताई, मी 24 तास येत असतो समजा 15 दिवसात.
काय नाव आहे तुमचं?
हा पिंटू वामन बाबर
काय नाव आहे? हे बघा, हे धक्कादायक धक्कादायक प्रकार जो आहे घडतोय या ठिकाणी.
राहणार गोशी.
पण मला काही नाही बोलले ते बिचारे. कसं हे करायचं तिकडे काय झालं ते नाही माहिती मला.
पुन्हा बोला मी पद्धतशीर, मला कोणाला कोणाला जड ना, कोणाला बोलणार काय ना.
त्या सोसायटीत का गेलात?
अरे गेलो मला माग आता मला आई मी शिक्षणवाला काय ना मागून म्हणलं चालू रुपया 2 रुपये भेटून चाललं.
हे बघा, हा धक्कादायक प्रकार जो आहे बदलापूर शहरात घडतोय आणि पोलीस प्रशासन आणि नागरिकांच्या सतर्कतेमुळे आपण जर बघत असाल तर हे या ठिकाणी पकडले गेलेले आहेत.
आणि डबल डबल येणार नाही गाव.
म्हणजे परत येणार आहात तुम्ही इकडे?
हा डबल येणार बी ना.
परत येणार आहात?
धन्यवाद.
अजून कुठे, आता कुठे कुठे जाणार आहात?
आता मी डायरेक्ट गावाला जाणार घरी, डायरेक्ट बुलढाणा, बुलढाणा जिल्हा.
कोणत्या गावाला जाणार आहात? कोणत्या गावाला जाणार? बुलढाणा जिल्ह्यातून तुम्ही बदलापूरला का आलात?
आई आई फोटा करता माझे समजा मा 2 लेकर आहे, माझ्या गोष्ट आहे का 2 पोरं आहे. तिथं आम्ही कसं लेकर, एक बायको भंगार भंगार होता ती, एक लेकरू खाल्ले चांगला आहे माझं. फक्त आम्ही पोटा करता बायको बस मी अपंग आहे, बायको बायको भंगार आहे स्थिती या पोटा करता आम्ही मागवता एकटीच्या बायचं का राहीन, दोन लेकर का करता नाही तिचं. मग ते म्हणून मागं लावलं मी इकडं, तर यात नसतो मी.
अरे खोटारडा बोलतात.
लोक लोक म्हणतात मला बच्चे चोर आहे म्हणतात. मला 2 लेकर आहे, मला 2 लेकर आहे, मला 2 लेकर, मी
दोन मुलं आहेत
साडी काय घालून
बच्चे चोर आहे.
तर तुम्ही साडी का घालून फिरताय?
फिरतोय तू? तुला दोन लेकर येतं.
भैरवी कलाकार कशाला म्हणते? भैरवी कलाकार हे बघ कोणी हनुमान आलो मागायला, आलो मागायला जे भेटन जे भेटन 100 200 500 100 200
तू बदलापूरला काय करायला आला तू? हा, मग इथे बाकीच्या ठिकाणी तुला नाही दिसलं?
तुम्ही
भेटन, रुपया 2 रुपये 5 रुपये.
मग आता लोकांच्या घरी जाऊन का मागणार आहे का
त्यांचे दुकानवाले 5-5 2-2 रुपये देतात आम्हाला.
मुलांशी पण बोलण्याचा प्रयत्न करताय.
तू तिकडे आहे ना, मग मागायला घरी कशाला गेला तू?
कोणाच्या?
घरी कशाला गेला तू?
अरे बाबा गेल्या म्हणून आता गलती झाली आमची.
का गलती झाली? काय उद्देश काय होता तुमचा?
आता आम्ही काय ना जायला म्हणलं काय ना दूर दूर लावून घेता खाली आम्ही.
काय उद्देश होता? काय काय
बायका पोरं लहान बाळ.
मग आता आमची गलती झाली ताई.
मागायला गेलेला? हे बघा, इथे एवढे लोक आहेत, तुम्ही यांच्याकडनं पैसे मागू शकत नव्हता, तुम्ही महिलाला काय पैसे मागायला गेले? दरवाजा उघडून,
मग तायला इस्त्रा द्या, तायला इस्त्रा बरं.
दरवाजा ठोकून पैसे मागत मग काय?
नाही ना, ठोकलं ना, फक्त असं वाजीला ताई आले.
हा, पण का दरवाजा का वाजवला तुम्ही?
काय थांब, ताईला म्हणलं, ताई नमस्कार म्हणलं, थांब थांब, ताई नमस्कार म्हणलं ना, ताई काय नाही, ताई म्हणे कुणी ना.
बाहेर या, दरवाजा का वाजवला? किती जण आहात तुमच्यासोबत?
मी डायरेक्ट खाली आलो, खाली आलो, सीधा निघून गेलो.
सध्या मुलं सुद्धा चोरले जातात, याच्यात तुमचा काही हात?
अरे अरे राईट, आता मुलं चोरणं मला लेकर आहे.
कशाला आला तू इकडे? आला कशाला मग?
हा? आता कुठं करता आता?
खूप भयंकर प्रकार घडत होता, पण पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे या ठिकाणी आपण जर बघत असाल तर हा भयंकर प्रकार जो आहे आपल्याला उघडकीस आलेला आहे.
छोटा नहीं, छोटा बोल के होता है क्या बेटो?
आणि आपण जर बघत असाल या ठिकाणी तर खूप भयंकर असा हा प्रकार होता. नागरिक त्यांच्यावर आरोप करतायत की ते मुलं जे आहे सध्या मुलं चोरण्याचा प्रकार सर्वत्र सुरू आहे आणि कुठेतरी तो प्रकार सुद्धा इथे घडला असता, परंतु नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार जो आहे इथे उघडकीस आलाय. आणि पोलीस प्रशासनाचं खरंच कौतुक केलं पाहिजे की त्यांनी वेळेवर या ठिकाणी ते आलेले आहेत आणि आता त्यांना पोलीस स्थानकामध्ये जे आहे ते घेऊन जाण्यात येत आहे. आपण जर बघत असाल तर हा पुरुष आहे सांगण्यात येतोय आणि महिलेच्या साडीमध्ये साडी घालूनच जे आहे यांना आता पोलीस स्टेशनला जे घेऊन जात आहेत.
छोड़ो नहीं एकदम.
म्हणजे बदलापूर शहरातून धक्कादायक प्रकार जो घडलेला आहे आपण जर बघत असाल, दादा काय वाटतं, काय उद्देशाने ते आले असावे?
असं म्हणजे तो काय एकदम स्पष्ट पण बोलत नव्हता, पण बाकीचे जे लोक बघितले ते बोलते आमच्या घरी पण आला आणि तो असं हरकत करत होता ना, त्याला बघून लोक बायका घाबरायला लागले. लहान लहान पोरं खेळत होते, डायरेक्ट घरी पळून गेले. आणि
किती फ्लोअरला गेलेला, वरती गेलेला की खालच्या फ्लोअरला?
वरती यो एकटाच गेलता, बाकीचे 2-3 जण होते ते सगळे पळून गेले. हा 2-3 जण होते पळून गेले. मग त्याला विचारतो तुझ्या आधार कार्ड वगैरे काय आहे का, तो बोलतो नाही. आणि नाव पण असं सांगतोय ना, पिंटू वामन बाबर, म्हणजे ना हिंदू मध्ये ना मुसलमान मध्ये असं आहे. पण असं लोकांचं वातावरण किती खराब आहे मुंबईमध्ये, किती लहान पोरं गायब होतात ते. आणि ह्यो खोटा बोलतोय पूर्ण, बोलतोय मला 2 पोरं आहे, 2 पोरं आहे, तू कलवावरनं बदलापूरला काय करायला आलाय? हा
म्हणजे कुठेतरी या ठिकाणी धन्यवाद, धन्यवाद, कौतुक तुमचं. आपण जर बघत असाल या ठिकाणी तर अतिशय भयंकर असा हा प्रसंग होता. आपण सर्वच ठिकाणी बघतोय. रितुवडच्या अगदी फ्रंटला आपण सध्या आता आलेलो आहोत. आपण बघत आहोत मुंबईसह ठाणे, डोंबिवली सर्वच ठिकाणी जे आहेत
साई निर्मल बिल्डिंग.
साई निर्मलच्या समोर म्हणायचं.
हा तर मुलं चोरण्याचा देखील प्रयत्न जो आहे सर्वत्र आता सध्या सुरू आहे आणि तोच कुठेतरी प्रकार बदलापूर शहरामध्ये होत होता का, मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे या ठिकाणी खूप मोठा अनर्थ जो आहे तो टळलेला आहे असं म्हणता येईल. नागरिकांमध्ये सध्या आपण जर बघत असाल तर भीतीचं वातावरण आहे. बोला.
काय बोलाल? असं सांगण्यात येत आहे की कुठल्या तरी वाईट हेतूनी एक जो माणूस होता तो बाई बनून सध्या इथे आला होता. काय वाटतं, काय बोलाल?
पहिले तर ताई नमस्कार. आम्ही इथे बाजूला डीमार्टला उभे असताना आम्हाला असा फोन आला की रितुवलची जी समोरची बिल्डिंग आहे साई निर्मल, तिथे दोन व्यक्ती, संशयित व्यक्ती, बच्चा चोर म्हणून जे लहान पोरांना उचलून घेऊन जातात तसे आले होते. तर हे प्रकार आपल्याला समजतात. मी पोलिसांना पण संपर्क साधला आणि पोलिसांना पाठवून दिलं इथे. तसं आम्ही इथे प्रयत्न करतोय की हे प्रकार बदलापूरमध्ये का वाढतंय, याला कुठेतरी आपराधिक गुन्हेगार हे वाढत चालले बदलापूरला, यांना कुठेतरी आळा टाकायला पाहिजे. नागरिकता म्हणजे आपल्या नागरिकांनी जे सतर्कता दाखवलं, जे महिला वर्ग आहे त्यांनी सतर्कता दाखवल्यानंतर हे प्रसंग आता आपण आवरण्यात आलाय. पण मी सगळ्यांना एकच आवाहन करतो, असं कुठेही काही दिसलं तुम्हाला, असं प्रकार कुठे बदलापूरमध्ये घडताना दिसलं तर तुम्ही लगेच, आम्ही स्थानिक कार्यकर्ता असं की पोलीस स्टेशनला लगेच संपर्क साधा. धन्यवाद.
मुलं चोरण्याचा प्रयत्न जो आहे घडतो आहे बदलापूर शहरामध्ये, मात्र पोलीस प्रशासन आणि नागरिकांच्या सतर्कतेमुळे कुठेतरी उघडकीस आलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु त्याचबरोबर असं देखील सांगितलं जातं की चोरटी देखील असू शकतात, पण मात्र नेमके ते आहे कोण याचा अद्यापही खुलासा होत नाहीये. पण ज्या पद्धतीने ते फिरत होते, आपण खूप काही घटना ज्या आहेत ते सध्या बघतोय बदलापूर शहरामध्ये, बदलापूर शहराच्या बाहेर आपण बघत आहोत प्रसार माध्यमांच्या माध्यमातून की अशाच पद्धतीचे जे लोक आहेत ते सध्या अनेक ठिकाणी जाऊन चोऱ्या चपाट्या करतायत, मुलं पळवून नेत आहेत. आता काय बोलाल?
अतिशय भयानक परिस्थिती आहे बदलापूरमध्ये आणि मुंबईला हे लोन पसरलेलंच आहे, पण आता बदलापूरमध्ये पण आलंय. तर बदलापूरकरांनी सगळ्यांनी सावधान आणि सतर्क राहिलं पाहिजे, स्वतःही काळजी घेतली पाहिजे आणि असे काही संशयास्पद प्रकार जर दिसले तर त्वरित पोलिसांना, स्थानिक कार्यकर्ते कोण असतील त्यांना ताबडतोब संपर्क साधला पाहिजे. कारण काळजी घेणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपली मुलं बाहेर जात आहेत, सगळ्यांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवणं, शाळेतून घरी घेऊन जाणं, शाळेची बस असेल तर त्या बसच्या इथे एक्झॅक्ट उभं राहणं आणि पोरांना आपल्या हाताला धरून घेऊन घरी घेऊन जाणं फार काळजीचं आहे.
आपण बघत होतो की आतापर्यंत हे जे प्रकार आहेत आपल्याला बदलापूरच्या बाहेर ऐकायला येत होते, परंतु आता बदलापूरमध्ये हा प्रकार घडतो आहे आणि नेमकं पोलीस प्रशासन आता याच्याकडे कशा पद्धतीने लक्ष देईल हे बघणं गरजेचं आहे. गृहसंकुलमध्ये अक्षरशः हे लोक घुसलेले आहेत. आता काय बोलाल?
यांची ताकद ऍक्च्युली याच्या मागे ओसाड सगळी जागा आहे, नदी किनारा आहे, इथं बरेचशी बाहेरची लोक आहेत, इथं बऱ्याच घटना घडलेल्या आहेत, पाण्यात बुडून सुद्धा मेलेले आहेत. इथं पोलिसांनी गस्त वाढवावे. हा रोड आणि शेवटचा तो बॅरेजचा रोड आहे, दोन्ही रोडला गस्त वाढवले पाहिजे. नशेडी लोक पण बसतात येऊन इकडे. अत्यंत भयानक परिस्थिती आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती अर्ज करणार आहोत, आम्ही स्वतः जाऊन भेटून त्याची शहानिशा करू, त्यांना आम्ही विनंती करू की इकडे गस्त वाढवली पाहिजे किंवा पोलीस दलाची क्षमता वाढवली पाहिजे, कारण इकडे अनुचित प्रकार बऱ्याच वेळा घडलेले आहेत.
आपण जर बघत असाल तर अनेक महिलांनी देखील आपल्याला माहिती दिली की तो जो व्यक्ती आहे ते त्या महिलेच्या घरी दरवाजा त्यांनी ठकठक केला आणि काहीतरी त्यांनी बोलण्याचा तिला प्रयत्न केला. म्हणजे आपण बोलतो की एकंदरीत जसं भूल देण्याचा प्रयत्न केला जातो काहीतरी, तर तशा पद्धतीने त्यांचं ओम भट स्वाहा टाईप काहीतरी त्यांचं स्वाहा करणं तिथे सुरू होतं. मात्र तेवढ्यातच काही नागरिकांनी त्यांना बघितलं आणि त्यांना पकडलं. आता नेमकं हे चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते, मग जर चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते तर दिवसा ढवळ्या हे का आले होते? काय बोलतात?
हिंदी में बोलते. मैंने उसको देखा, मैं बाजू में टेलर है, कपड़ा लेने गई थी, तो उसने आया तो ताली बजाते बजाते बोला दे दो कुछ, तो टेलर बोला कि नहीं नहीं सुबह माफ करिए, तो मैं बोली जाने दो मेरे पास छुट्टा है, मैं उसको 5 रुपए दी. 5 रुपए देने लगे तो बोला ये क्या, मेरा पर्स देख लिया था उसने पैसे का, तो बोला ये क्या इतना, तो मैं बोली ले लो सुबह सुबह आशीर्वाद दे के जाओ, मेरे को ऐसा ठोका, फिर चला गया ताली बजाते बजाते. अभी उधर से आ रही हूँ तो ऐसा हल्ला मचा.
कधी झालं हे तुम्हाला? कधी कधी बोलला तो? कधी भेट झाली?
वो 12, 12:15 के टाइम.
काही संशयास्पद वाटलं का?
नहीं नहीं, मेरे को लगा छक्का है. ताली बजाते बजाते आया तो मैं टेलर के इधर कपड़े ले रही थी, मेरे को कुछ संदेश नहीं, उसको देखा भी नहीं मैंने इतना ध्यान.
अजून तुम्हाला कोणाला काही बोलायचंय? काही बघितलं मॅडम?
नहीं, मैं नहीं देख पाई. मैंने देखी अभी मैं हल्ला उल्ला हुआ तो मैं इधर आई तो देखी, लेकिन ये लोग बच्चे चुराने के लिए सब घूम रहे हैं. जिधर देखो वही हल्ला है कि बच्चे चुराने के लिए सब लोग निकले हैं. तो चार लोग किस लिए निकले हैं इधर?
आपने कितने लोगों को देखा?
मैं तो दो ही लोग को देखी. हाँ, दो लोग को देखी, दोनों साड़ी पहने थे.
त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही जे मॅडम यांनी दोन जणांना बघितलंय आणि दोघी पण साडी घातलेले होते. आता त्या व्यक्तीचं आपण रिक्षामध्ये बोलणं ऐकलं देखील, ठीक आहे, आपण मानू शकतो एखाद्याची मजबुरी असते आणि तो तसं करतो देखील, पण त्यांना आपण किती वेळा प्रश्न विचारले. जर एखादा खरं बोलणारा व्यक्ती असं त्यांनी सांगितलं असतं की माझी मजबुरी, मी आलो, एकटाच आहे, त्यांनी आपल्याला एक आहे सांगितलं, मॅडम बोलताय दोन आहे, पुढे आपल्याला सांगितलं 3 ते 4 जण, 5 जणांची टोळी आहे. नेमका हा प्रकार काय आहे? प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण मुलं चोरणाऱ्यांची जी टोळी आहे ती संपूर्ण मुंबई, ठाणे सगळीकडे फिरते आहे. आणि मग जर चोरटे आहेत तर चोरटे आपण बघतोय की कोयता वगैरे घेऊन रात्रीच्या सुमारास चोरटे फिरतायत किंवा पहाटेच्या सुमारास फिरतायत, मग दिवसा ढवळ्या चोरटे का फिरतील हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे हे लोक असा देखील संशय व्यक्त केला जातोय की दिवसा येतात, राऊंड मारतात, काहीतरी भूल देण्याचा प्रयत्न करतात आणि मुलं दिसले की त्यांना घेऊन जातात. आताचा जर आपण एक अंदाज लावत असाल तर आता हा जो टाइम आहे ह्या टायमाला एकतर आई वडील झोपलेले असतात, मुलं बाहेर खेळत असतात हा टाइम, किंवा शाळेतून येणारे जे मुलं आहेत दुपारच्या सत्रातले त्या मुलांच्या शाळा सुटून ते घरी येण्याचा वेळ असतो. म्हणजे एकंदरीत शांत वातावरण असतानाच हे कुठेतरी मुलांना चोरण्याचा प्रयत्न करत आहे का? कारण दिवसा ढवळ्या कोणी चोरी करणार नाही असं देखील आपण बोलू शकतो. पण नेमकं काय हेतूने आलेत याचं पोलीस प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देऊ द्या. अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे, त्यामुळे बदलापूरकरांनो तुम्ही काळजी घ्या स्वतःची, मुलांवरती आता लक्ष ठेवा. आपण बघा TRP म्हणून किंवा घाबरवण्याचा तुम्हाला अजिबात आमचा उद्देश नाहीये, परंतु कुठलीही गैरप्रकार बदलापूर शहरामध्ये घडू नये, कारण आपल्यासोबत जेव्हा एखादा गैरप्रकार घडेल मग तेव्हा आपण पश्चाताप करण्यापेक्षा कुठल्याही गोष्टीकडे व्यवस्थित दृष्टिकोनाने बघा आणि स्वतःची कुटुंबाची काळजी घ्या. बदलापूर पश्चिम या ठिकाणी ऋतुवड आहे आणि त्याच्या एक्झॅक्टली समोर याच परिसरामध्ये जे आहे साई निर्मल याच बिल्डिंगमध्ये हा प्रकार घडलाय. बोलतात काय झालेलं बघा, तुमच्या बोलण्यामुळे काही सतर्कता होऊ शकते.
म्हणजे तीन जण होते ते. ते सर्वांकडनं सर्वांच्या घरातून 50-50 घेतलेले आणि वाकत बघत होते ते.
तीन जण होते
हा, तीन जण होते. दोन पळाले, एक भेटला टावडीत.
आणि तशाच अवस्थेत होते तिघी पण.
तशाच अवस्थेत होते.
हा एक इकडे सकाळपासून फेऱ्या मारतोय एक जण आणि एक जण वर जायचा, तर तो जो जेव्हा आता आला ना, ज्याला घेऊन गेले पोलीस, तो एक वरती गेलेला आणि तो एक खाली फिरत होता. आणि ते इकडचे जे काका वगैरे आहे ना, त्यांच्याकडे पैसे मागून गेलेले तो एक. आणि एक जण जो आता तो होता तो इकडे गेला, परत आधी इकडे आलेला, इकडे होता या बिल्डिंग मध्ये आणि त्या काकांकडे गेला, त्यांच्याकडून 150 रुपये घेतलेले, त्यांच्याकडे पैसे पण होते तिथे, त्यांना हे केलं ना, त्यांच्याकडे तांदूळ बिंदूळ ठेवलेले, परत पैसे 1 रुपया होता आणि चिल्लर खूप होती, तर त्यांनी इकडून जमा केलेली बोलत होते. आणि ते अजून एक काका इकडे होते, ते आलेले ना, ते बोलते की इकडून 150 रुपये घेतले, सकाळी तिघ जण होते, माझ्याकडून 150 रुपये घेऊन गेले. ती एक आजी पण आलेली आणि ती पण बोलली की दोघे जण आले आणि त्यांनी इकडून पैसे वगैरे घेतले आणि सरळ इकडे आले. आणि एक जण आला तेव्हा तो इथे तो काका होता ना, तो पळून गेला एक खालचा, आणि वरचा तो मग ते जे घेऊन गेले त्यांनी पकडला त्याला.
हा हा, कसे होते ते? म्हणजे याच्यासारखे तरुणच होते जे असे हे होते, एकदम वयस्कर होते, कसे होते काय?
हा याच्यासारखेच होते. हो, हा थोडासा यंग कलर होता, पण चेहरा त्यांचा दोघांचा सेम होता म्हणजे, आणि कपडे पण सेम होते
आज काय असं समजा तुम्ही जर थोडंसं बघितलं तर काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं आता मुलं चोर आहे असं बोलले जात आहे, वाटतं का असं असेल?
बघून. हा म्हणजे ते खूप आता रील्स वरती पण ते व्हायरल होत आहे ना, पण मग आम्हाला बघून तसं वाटलं म्हणून आम्ही त्याला पकडला. हे काकाला बोललो की पोलिसांना फोन करा वगैरे, कारण याच्या रील्स पण खूप व्हायरल आहे.
तुम्ही त्याला पकडल्यावरती बाकीचे लोक पळून गेले का, कसं झालं?
हा म्हणजे ते पळून गेला नाही तर मी नव्हतं बघितलं, पण ते काका होते ना, ते सांगत होते की हे लोक पळून गेलेले वगैरे करून. तर तेव्हा त्याच्यानंतरला आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा ते एकटा आम्हाला सांगत होते की आमच्या बरोबर तो नव्हता, पण हे सगळ्यांनी बघितलं तेव्हा म्हणून आम्ही बोललो, म्हणून त्याला आम्ही पकडून ठेवलं तिथे. नंतरला आम्हाला काय माहित नाही, मी नंतरला बाहेर गेलेलो त्याच्यानंतर.
या ना दादा, काय बोलतात?
पहिला कसं आहे, तो सांगत होता त्याला हा एकच आहे म्हणून तो सांगत होता आणि त्याला आम्ही 3-4 वेळा त्याला विचारलं की बाबा तुझं नाव सांग, तो सांगतच नाही. प्रत्येक वेळा तो वेगळं वेगळं नाव सांग, वेगळं वेगळं नाव सांगतो. आणि तो पहिला कसं आहे की इथे चौकशी केली ना आम्ही तेव्हा त्याला तर पहिला एक तो बोलला मी एकटाच आहे आणि नंतर आम्हाला माहित पडलं की 2, 3, 4 असे म्हणजे त्यांची टोळी आलेली आहे ते. आणि जर तुम्ही त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये बघितलं ना, तर सीसीटीव्ही मध्ये तो काय करतो, दारवर असं म्हणजे काहीतरी मोमोट स्वाहा करतो आणि ते हळद त्यांनी वर टाकली, ते पूर्ण कुंकुम टाकतोय आणि घाबरतो खूप. तर तो तसा प्रकारे करत होता. आणि इथे पण त्याच्यावर तुम्ही बघितलं ना, त्याला आम्ही लई वेळा त्याला प्रेमाने पण विचारलं आणि काय तुझं नाव काय, कुठून आलाय, तो कधी बोलतो मी कलवावरून आलाय, कधी बोलतो मी ठाण्यावरून आलाय. आता तो सांगितला की माझं नाव पिंटू काय नाव सांगितलं त्यांनी आणि ते बोलला की मी बुलढाणावरून आलाय. तर म्हणजे प्रत्येक टायमाला त्याचा जे स्टेटमेंट आहे ना तो चेंज होतो मॅडम. तो खोटं बोलतो, एकदमच खोटं बोलतो. जर तो खरं असलं
चोरीच्या उद्देशाने आला असेल की मुलं चोरण्याच्या उद्देशाने?
आता बघा आजच्या टायमाला कसं माहितीये का ना, म्हणजे तुम्ही न्यूजवर बघितलं, प्रत्येक न्यूजवर आम्हाला सतर्क करतात की लहान पोरांना तुम्ही जरा जपून ठेवा. कारण हे कसे आहे की काय कधी दुपारच्या टायमाला तुम्ही जसं सांगितले आता दुपारच्या टायमाला शाळा सुटायची वेळ आहे, त्या टायमाला एखादा पोरांना कुठे घेऊन गेलं तर आम्ही कसं त्याला पकडणार, कसं माहीत पडणार. तर हे मोठालाही म्हणजे डोक्याला म्हणजे लई टेन्शन घ्यायचा प्रश्न आहे की म्हणजे कसं हे आणि कुठून आलंय, काय आलंय. आणि त्याच्याकडे स्वतःचं आधार कार्ड पण नाही, काहीच नव्हतं त्याच्याकडे. आणि तो नाव पण प्रत्येक वेळा वेगळं वेगळं स्टेटमेंट देत होता.
त्याला कोणी पकडलं आता? नागरिकांनीच पकडलं ना? तुम्ही पकडलं?
मीच फोन केलेलं होतं मॅडम तुम्हाला. हो.
त्याला कसं पकडलेलं तुम्ही?
म्हणजे तो पण बाकीचे दोन तीन जण आहे ना, ते पळून गेले. ते पळून गेले तर काही जण बोलले की इथे हा एक वरती गेलाय. तर आम्ही आणि माझा एक मित्र आहे तो अमन म्हणून, त्यांचं चिकनचं दुकान आहे, ते दोघं तिथे आम्ही आलो तर बघितलं तर तो तिथे
आवाज दिला की तुम्हाला समजलं
नाही नाही, तो तो बिचारी आहे ना, तो माझे मित्र आहे ना, त्यांच्या घरी त्यांच्या भावाची मुलगी एकटीच होती. मग त्याला असं भूलबिलचं काहीतरी हे केलं तर मग तो ओरडायला लागली, ओरडायला लागली तर मग घरातले काही जण होते ते व्हिडिओ काढून त्याला पाठवलं. मग तो बिचारा पटपट पटपट आला आणि जसं बिल्डिंग मध्ये गेला तर तो खाली येत होता, खाली येत होत होता. तर आम्ही पकडलो तिथे, पकडले तर तिथे बसवलं, तर बसवलं तर सगळं चौकशी केलं तर बोलतो नाही मी एकटाच आहे, असं आहे तसं आहे मी
ज्या घरामध्ये तो भूल देण्याचा प्रयत्न, तिथे मुलगी होती का?
हो, मुलगी होती. ती बिचारी एकदम घाबरली, म्हणजे एवढा घाबरली की म्हणजे एकदम जोरात जोरात ओरडायला लागली. तर मग बाकीचे लोक होते तर ते पण म्हणजे घाबरले की हे कसं काय एवढं
होऊ शकतं का तो लक्ष ठेवून असेल?
वाच करत होतो, काय माहित नाही. पण मी पण माझ्या 2 जानेवारीचा कार्यक्रम होता त्यासाठी मी आलो होतो आणि सहज बघितलं लोक पळतात आहे. मी बोललो का पळतात, मी आलो होतो इथे बघितलं तर त्याला धरून असं बसवले होते. तर मग म्हणून मी तुम्हाला फोन केला, मॅडम असं असं झालं, तुम्ही लवकर पटकन या. मग त्याच्यानंतर मग पोलीस स्टेशनला कळवलं, पण पोलीसवाले सर आले, ते लोक आले, चौकशी केली, आता बघू काय येते.
यांच्या बोलण्यावरून आपण जर बघत असाल तर हा प्रकार जो आहे मुलं चोरण्याचा प्रकार जो आहे तो वाटतो आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण त्या व्यक्तीला कसं माहिती की घरामध्ये ती मुलगी आहे आणि ओंबट स्वाहा तो काय करत होता दरवाजावरती. ज्या एका महिलेने आपल्याला सांगितलं की सकाळपासून ते 3-4 जणांची टोळी होती. आपण त्याला विचारलं तर त्यांनी 3 वेळा त्याचं नाव वेगळं सांगितलं, नंतर त्याने त्याचं गाव वेगळं सांगितलं आणि तो त्याच्या मतावर ठाम होता की तो एकटा आहे. नागरिक बोलतात 3 आहे. हा प्रकार खूप गांभीर्याने घेण्यासारखा आहे आणि देवाच्या कृपेने खूप मोठा अनर्थ या परिसरातून टळलेला आहे. परंतु तुम्ही जर घरी मुलांना एकटं ठेवून जात असाल तर तुमच्यासाठी ही शिकवण असणार आहे. कृपा करून बाहेर काही आणायला जायचं असू द्या, 5 मिनिटाचं काम असू द्या, 2 मिनिटाचं काम असू द्या, दरवाजा लावून सुद्धा मुलांना घरात एकटं ठेवू नका आणि कुठेही असू द्या मुलांना अजिबात एकटं सोडू नका. आता फक्त एवढंच म्हणायचं आहे. असा काही प्रकार तुमच्या परिसरात आज काही घडला असेल तर आम्हाला नक्कीच सांगा. बदलापूर पश्चिम रितुवडच्या अगदी समोर असलेल्या साई निर्मल याच ठिकाणी हा परिसरामध्ये हा प्रकार जो आहे घडलेला आहे. याच्यावरती आता पोलीस प्रशासनाने त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता त्याच्यावरती पुढील चौकशी जी आहे ती सुरू आहे. मात्र त्याचे साथीदार 4 ते टोटल 5 जण आहे असं सांगण्यात येत आहे. बाकीचे जे 4 जण आहे ते अद्यापही फरार आहेत, आता ते सापडत नाहीये कुठे. तर तुम्ही सर्वांनी सावध राहा आणि काही माहिती मिळाली तर 8766967401 आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तुम्ही कॉलही करू शकता. परत एकदा लक्षात ठेवा, 8766967401. कधी काही असेल तर तुम्ही नक्की आमच्यापर्यंत संपर्क साधा. टीआरपी साठी नाही पण माणुसकीसाठी तरी किमान आम्ही तुमच्या सोबत आहोत, काळजी करू नका आणि काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच द्या. धन्यवाद.